जय जवान जय किसान. स्वागत आहे आपले शेती आणि सरकारी योजना या तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी बांधवांनो, तुम्ही सातत्याने विचारत होता की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अजूनही खात्यात जमा का झालेला नाही. आज या व्हिडिओमध्ये आपण या संदर्भातील सर्व महत्त्वाची माहिती आणि अधिकृत अपडेट जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहिती आहे की पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधी या दोन योजनांमधून मिळून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपये दिले जातात. यंदा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पी एम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता जमा झाला. सामान्यपणे असं होतं की पी एम किसानचे पैसे जमा झाल्यानंतर साधारण दहा ते पंधरा दिवसांच्या आत नमो शेतकरी सन्मान निधीचाही हप्ता खात्यात जमा होतो. पण यावेळी तसं झालं नाही. दहा ते पंधरा दिवस झालेच, शिवाय बावीस ते तेवीस दिवस उलटून गेले तरी शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरीचे पैसे आलेले नाहीत. म्हणूनच आज सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की हे पैसे नेमके कधी जमा होणार? हाच मोठा अपडेट आपण आता पाहूया. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांमध्ये एक मोठी चर्चा सुरू होती. काही जण म्हणत होते की नमो शेतकरी योजना बंद होणार आहे, तर काही जणांचं म्हणणं होतं की या योजनेचे पैसे कृषी समृद्धी योजनेकडे वळवले जाणार आहे. पण लक्षात ठेवा, या सगळ्या केवळ अफवा होत्या. कृषी विभागाने या सर्व अफवांचे स्पष्ट खंडन केले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार हा निधी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेली भीती आता दूर झाली आहे. मित्रांनो, कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या जवळपास चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकऱ्यांची यादी अपडेट करण्याचं काम सुरू आहे. या यादीतील नावं तपासूनच पुढे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपयांचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. पण एक अजून गोष्ट लक्षात घ्या, नमो शेतकरी पोर्टलवर सध्या फक्त सहावा हप्ता दाखवत आहे. सातव्या हप्त्याबद्दल अजून कोणताही अपडेट पोर्टलवर दिसत नाही. म्हणजेच काम सुरू आहे, पण पोर्टलवर अद्याप ते दिसलेलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा गोंधळ होत आहे. आता पाहूया अर्थमंत्री अजित पवार यांची भूमिका काय. केंद्र सरकारकडून मिळालेली माहिती राज्य सरकारकडे आली आहे आणि ती माहिती पुढे अर्थमंत्र्याकडे पाठवण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले की निधी उपलब्ध आहे, काळजी करण्याची गरज नाही, पण प्रत्येक वेळी कॅबिनेट मंजुरी आवश्यक असते. त्यामुळे येत्या मंगळवारी होणाऱ्या कॅबिनेट बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. या बैठकीत अतिवृष्टी नुकसान भरपाईसोबतच नमो शेतकरी सातव्या हप्त्याचा जी आर मंजूर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. म्हणजेच अजून थोडा वेळ थांबावं लागेल, पण निधी उपलब्ध असल्याचं अर्थमंत्र्यांनी स्वतः स्पष्ट केलं आहे. आता शेतकऱ्यांच्या मनातले काही महत्त्वाचे प्रश्न बघूया. पहिला प्रश्न, वार्षिक बारा हजार रुपयांच्या ऐवजी पंधरा हजार रुपये मिळणार का? सरकारने यावर थेट उत्तर दिलं आहे की नाही, सध्या निधी वाढवला जाणार नाही, बारा हजार रुपये इतकेच पैसे मिळणार आहेत. दुसरा प्रश्न, दोन हजार एकोणीस नंतर खाते पोर्ट झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल का? यावर उत्तर असं आहे की ही योजना पी एम किसानच्या डेटावर आधारित आहे, म्हणून फक्त दोन हजार एकोणीस पूर्वी ज्यांची नोंदणी आहे त्यांनाच या योजनेचा फायदा मिळेल.
दोन हजार एकोणवीस नंतर खातेफोड झालेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही. म्हणजे दोन मोठ्या शंका होत्या, पैसे वाढणार का आणि खातेफोड झालेल्यांना लाभ मिळणार का, या दोन्हींचं सरकारने स्पष्ट उत्तर दिलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी सातवा हप्ता थांबलेला असला तरी लवकरच तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. योजनेबद्दलच्या सर्व अफवा चुकीच्या ठरल्या आहेत. कॅबिनेट मंजुरीनंतर पैसे मिळण्याची मोठी शक्यता आहे, दाट शक्यता आहे. अजून माहिती आणि डिटेल्ससाठी तुम्ही डिस्क्रिप्शनमधला लिंक क्लिक करून अपडेट्स पाहू शकता. तसेच दररोजचे ताजे अपडेट्स थेट मोबाईलवर मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारने बारा हजार ऐवजी पंधरा हजार रुपये करायला हवे का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी शेती आणि सरकारी योजना या तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.